Kolhapur जिल्ह्यामध्ये सहकार क्षेत्रात मोठं आणि आदर्शवत काम माननीय ए डी पाटील यांनी केलं आहे. संस्था कशा चालवाव्यात हे त्यांच्या कामातून स्पष्ट होतं. त्यांनी सहकाराबरोबर समाजाशी जोडलेली नाळ आदर्शवत असल्याचं प्रतिपादन गोकुळचे संचालक अभिजीत तायशेटे यांनी केलं. ते राधानगरी तालुक्यातील गुडाळे इथं ए डी पाटील प्रेमी नागरिक गुडाळेश्वर सहकार समूह आणि अभिजीत पाटील प्रेमी नागरिकाकडून स्वर्गीय पी एन पाटील यांची पुण्यतिथी आणि ए डी पाटील यांच्या लग्नाच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यावेळी बोलताना गोकुळचे संचालक अभिजीत तायशेटे यांनी सहकारात आदर्शवत असं ए डी पाटील यांनी काम केलं आहे. त्यांच्या कामातून सहकारात कसं काम करावं याचा आदर्श मिळतोय. त्यांनी सहकाराबरोबरच सामाजिक राजकीय कार्यात आपला वेगळा ठसा निर्माण केला आहे. त्यामुळेच त्यांच्या कुटुंबाच्या प्रती कार्यकर्त्यांचा आणि हितचिंतकांचा मोठा समुदाय असल्याचं त्यांनी सांगितलं.
अगदी Kolhapur जिल्ह्यामध्ये सहकार क्षेत्रामध्ये अतिशय मोठं आणि कौतुकास्पद असं काम तुमच्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी उभा केलेलं आहे. आणि संस्था कशा चालवाव्यात याचं एक चांगलं उदाहरण जर जिल्ह्यात कुणाकडे बघितलं जात असेल तर ते आदरणीय ए डी पाटील साहेबांच्याकडे बघितलं जाते असं म्हणलं तरी काय निश्चितपणे चुकीचं होणार नाही. त्यांच्या या संस्थेच्या माध्यमातून वेगवेगळ्या गरजू लोकांच्या गरजा निघत असतातच, परंतु हे सर्व पतसंस्थेचं किंवा सेवा संस्थेचं काम करत असताना समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये निवड झालेल्या विद्यार्थ्यांच्या पाठीवर हात ठेवण्याचं काम देखील, थाप मारण्याचं काम देखील तुमच्या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी होतंय. आज या ठिकाणी ज्या मुलांचे सत्कार या ठिकाणी संपन्न होणार आहेत, ज्यांनी विविध स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून विविध ठिकाणी जे विविध क्षेत्रामध्ये यश मिळवलं आहे, त्यांचं देखील मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनपूर्वक अभिनंदन करतो.
यावेळी भोगावती कारखान्याचे उपाध्यक्ष राजाराम कवडे यांनी गुडाळेश्वर सहकार समूहाचे संस्थापक माननीय ए डी पाटील आणि अभिजीत पाटील यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांनी स्वर्गीय आमदार पी एन पाटील यांची विचारधारा जपत सामाजिक कार्य सुरू ठेवले आहेत. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त राबवलेले उपक्रम आदर्शवत असल्याचं त्यांनी सांगितलं. गुडाळेश्वर सहकार समूहाचे संस्थापक ए डी पाटील, संचालक मानसिंग पाटील, रवींद्र पाटील, माजी संचालक महादेव कोतळकर, सरपंच शिवानी हुजरे, संस्थेचे अध्यक्ष अभिजीत पाटील, उपाध्यक्ष दीपक चरापले आदी प्रमुख उपस्थित होते. माजी आमदार स्वर्गीय पी एन पाटील यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या प्रतिमेचं पूजन श्री गुडाळेश्वर सहकार समूहाचे संस्थापक ए डी पाटील यांच्यासह इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. सचिव डी जी पाटील यांनी स्वागत, ए डी पाटील यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी शालेय विद्यार्थ्यांसह विविध गुणवंतांचा सत्कार रोख पारितोषिक देऊन रा ए डी पाटील, राजाराम कवडे, पतसंस्थेचे अध्यक्ष भोगावतीचे संचालक अभिजित पाटील, संचालक रवींद्र पाटील, मानसिंग पाटील, माजी संचालक महादेव कोतळकर, सरपंच शिवानी प्रकाश हुजरे, गुडाळेश्वर विकास सेवा संस्थेचे अध्यक्ष इंद्रजित पाटील, पतसंस्थेचे उपाध्यक्ष दीपक चरापले आदींच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पतसंस्थेच्या संचालकांसह सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आभार चरापले यांनी मानले तर संजय मोहिते यांनी सूत्रसंचालन केलं.